हा लोकांसाठी आहे. जर या जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक आणि ॲडिशनल SP हे जर सगळ्या तक्रारदारांना किंवा कोणालाही कोणत्याही वेळेला भेटतात तर त्यांना तो हे बरं. दुसरं गोष्ट, मला बऱ्याचदा हे एक हे असतं की पोलीस स्टेशन इन्चार्ज हा कायम फिरतीवर असतो, बरोबर आहे. परंतु आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दुसरा एक आम्हाला हे दिलेलं आहे, इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की व्हिजिटिंग आवर्स म्हणजे तक्रारदार जर आले तर त्यांना स्पेसिफिक एक वेळ द्या, जेणेकरून त्यांना कळेल की आपल्याला या वेळेत जर आलो तर आपल्याला कोणी ना कोणी अटेंड करेल. आणि तशा प्रकारचे स्पष्ट बोर्ड, इन्स्ट्रक्शन असलेले बोर्ड प्रत्येक सरकारी कार्यालयात, म्हणजे ते पोलिसांसाठी नव्हतं, सर्वसाधारण सगळ्यांसाठी होतं. त्यामुळे हे पोलीस स्टेशनपासून ते SP ऑफिसपर्यंत प्रत्येक कार्यालयामध्ये जे अभ्यागत आहेत, जे भेटणारे लोक आहेत, त्यांना किती वाजता यायचं त्याचे स्पष्ट टायमिंग देण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, पोलीस स्टेशनचं वातावरण चेंज करून जितकं जास्त पब्लिक फ्रेंडली असेल त्याचा प्रयत्न आमचा कटाक्षाने राहणार आहे, यापुढे सुद्धा राहणार.
तर सायबर गुन्ह्यात डिजिटल अरेस्ट हा प्रकार वाढलाय. आपल्याकडे असा काही प्रकार उघडकीस आला?
नाही, आपल्याकडे अजून आलेलं नाही आहे. परंतु आता तुम्हाला माहिती असेल, मला वाटतं आता तर इव्हन टेलिकॉम अथॉरिटीने प्रत्येक रिंगटोनच दिलेली आहे, कॉलर ट्यूनच दिलेली आहे, त्याचा बऱ्याचशा अंशी फरक पडलेला आहे. म्हणजे या मागच्या एक महिन्यामध्ये जे तशा प्रकारच्या तक्रारी येण्याचा प्रकार जो आहे पूर्ण भारतभर खूप कमी झालेला आहे. आणि मला वाटतं की इथं अवेअरनेस जे आपण वारंवार जे सांगतो, किती इफेक्टिव्हली आपण अवेअरनेस क्रिएट करू त्याचा रोल इथं क्लिअर कट दिसतो. ठीक आहे, चलो, thank you, happy new year.